तुम्हाला उपोषण नाही कळायचं फडणवीस साहेब, उपोषण कशाला म्हणते? तुम्हाला अनुभव घ्यायचा असला एक आठ दिवस माझ्या शेजारी येऊन बसा उपोषण करायला, मग तुम्हाला कळण कोण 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 धरून निघतोय ती. बारा बलुतेदारांचे पण माझ्याकडूनच, येवले वालेचं सोडून सगळे आपल्या पार्टी. सुट्टी नाही देणार, काहीही प्रयोग करा सुट्टी नाही देणार. आणि मला अट अटक केल्यावर या आग्यामुळे गप बसणार आहे का? मी गोरगरीब मराठ्यांचं काम करतोय म्हणून तुम्हाला एवढी पोटजळी. करोडो मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून मी संघर्ष करतोय, जीव तळ हातावर घेऊन रात्र दिवस काम करतोय की माझ्या गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे झाले पाहिजेत. आम्हालाही स्वप्न आहेत, आमच्या आई बापाने स्वप्न बघितलेत, माझं लेकरू I S I P S दर्जाचा अधिकारी झाला पाहिजे, क्लास वन पासून फोर पर्यंत अधिकारी माझाही झाला पाहिजे, राज्यापासून केंद्रापर्यंत माझाही मराठ्यांचं लेकरू अधिकारी झाला पाहिजे. कारण माझ्याही जातीला कॉलर टाईट करून चालावं वाटतंय, म्हणून मी रात्रंदिवस संघर्ष करतोय की आरक्षण मिळालं पाहिजे. आणि तुम्ही आमच्या अन्नात विष घालताय. devendra fadnavis साहेब आमचे मराठ्यांचे मंत्री आणि आमदार माझ्या विरोधात घालायला लागले. असू द्या, तुम्ही मला हरायचं ठरवलंय, तुम्ही लय चूक करताय जीवनातली सगळ्यात मोठी फडणवीस साहेब. मी तुम्हाला हरत नसतो, फक्त माझ्या शरीरानं मला साथ द्यावी, उपोषणामुळे देत नाही. तुम्ही कसे आरक्षण देत नाही तेच मी पण बघतो. राग तर एवढा येतो की खूप सतरा दिवस उपोषण सुरू होतं, पोटात काय नव्हतं. मला सांगा बरं का, मी कायद्याचं पालन करतो, ते वाजल्यावर किती वाजत आहेत का ते सांगा. त्याने ते वाजण्याचं मध्ये घातलंय आता, हे वाजत आहे ते वाजत आहे, तुम्ही दहाच्या नंतर हा. आमच्यावर जे जे गुन्हे दाखल झालेत ना आता त्याचा हिशोब होणार आहे सगळा. आता आमच्यामुळे ट्रॅफिक जाम होती, त्यांच्यामुळे होती, त्या टायमाला होते का गुन्हे दाखल बघतो ना आता कसं काय करीत नाही ती. गृहमंत्र्याकडेच बघतो, खालच्या पोलिसाकडे नाही, त्या, त्याला सोडतच नाही आता. त्यांनी कार्यक्रम लावला हे सगळा. थोडे दिवस हे पद म्हणा, जास्त रग दाखवू नका त्या पदाची. चालला आता जवळ आलंय, मराठ्यानेच घराघरातून फॉर्म भरलाय, बारा मतदान पडले खासदार. तुम्ही बसा घरी आता, ज्याचा वाडा मोठा तोच खासदार आता इथं गेलं फडा आता. बस टकोऱ्यावर घेऊन ये मशीन बस डांबरेवर रात्रीत आता. आता कुठं रात्रीशी आहे का केंद्रावर रात राहायला जागा, शाळात वावरात रात्री मारायचं आता. मराठी जर उचल म्हणले तर कुठं ठेवशील मग नेऊन बस स्टँडात ठेवतो का?
तो डाव टाकतो, मराठी प्रति डाव टाकते. मी सांगितलं होतं मराठीला नादी लागू नका तुम्ही, यांचा डाव सुधरत नाही चांगल्या चांगल्याला. यांचा डोक्यात घेतलं तर आयुष्यभर गुलाल लागून देत नाही ते एखाद्याला. त्यांचे डावच इतके काय मराठ्यांच्या पोराचं वाटलं, राग तर एवढा येतो. सतरा दिवसाचं उपोषण केलं, बोललं का नाही बोललं मला माहित नाही, त्याच्यात लक्षात येत नाही माणसाला काय झालं, चिडचिड होती. विधानसभेच्या पाटलावर म्हणले आई बहिणीवरून बोलला, माहित नाही त्याच्यात काय होतं काय नाही. तुम्हाला उपोषण नाही कळायचं फडणवीस साहेब, उपोषण कशाला म्हणते? तुम्हाला अनुभव घ्यायचा असला एक आठ दिवस माझ्या शेजारी येऊन बसा उपोषण करायला, मग तुम्हाला कळण कोण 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 धरून निघतोय ती, कळायचं सुद्धा नाही. तुमची ढेरी सुद्धा मागच्या बाजूला येईल. काहीच करायची गरज नाही, योगा फियोगा काही नाही, ढेऱ्या कमी करायचं औषध माझ्याजवळ आहे. फक्त माझ्या शेजारी बसा, कशा उलट्या होत्यात बघा तुम्ही. बोलताना गोड लागतं, इथं रक्त जाळावं लागतं तेव्हा जात मोठी होती. तुमच्यासाठी लोकांच्या मतावर मोठे होणारे आम्ही नाहीत. आणि म्हणे आई बहिणीवर बोलले, बर ठीक आहे, त्याच्यात काही कळत नाही, लक्षात नाही. तुम्हाला जर एवढं लागलं आई बहिणीवरून बोललेलं, तर माझ्या अंतरवालीच्या माता माऊलींच्या डोक्याच्या चिंधड्या चिंधड्या झाल्या त्यावेळेस फडणवीस साहेब तुम्हाला ती आई बहीण दिसली नाही का? तेव्हा ती तुमची घरातली ती आई बहीण आणि आमची ती आई बहीण नाही. राज्य चालवायला तुम्ही निघालात, स्वतःच्या घरातली आई बहीण आणि राज्यातल्या जनतेची माता माऊली आई बहीण नाही. वारे राज्य चालवणारे, स्वतःची पाठ मिरून घेणार, जनतेच्या जीवावर पद भूषविणार आणि त्या जनतेच्या पाठीत खंजीर खुपसणार. तुमच्या घरातली ती आई आणि आमच्या आई बहिणीचे डोके बंदुकीच्या दस्त्याने फोडले गेले, चौतीस चौतीस टाके त्यांच्या डोक्यात पडले. फडणवीस साहेब तेव्हा तुमचा छत्रपतींचा विचार कुठे गेला होता? तेव्हा नाही का आई बहीण दिसली? नऊ वर्षाच्या मुलीच्या पायात गोळी घुसली, ती गोळी काढताना दीड लिटर त्या लेकराच्या पायातून पाणी निघालं. फडणवीस साहेब तुम्हाला त्यावेळेस नाही का आई बहीण आठवली? तुमची ती आई बहीण आणि आमच्या आई बहिणीला इज्जतच नाही, आम्हाला प्रतिष्ठा पण नाही. वारे राज्य चालवता आणि कायदा आम्हाला शिकवताय. आमच्या लेकराच्या पोटात गोळ्या शिरल्यात, लीलावती हॉस्पिटलमध्ये सुद्धा निघल्या नाहीत. आत्ताही पंधरा पंधरा गोळ्या त्या छर्याच्या पोटात. तवा कुठं तुमची माणुसकी गेली होती? आमच्या काही माता माऊलींच्या गुडघ्यात गोळ्या शिरल्यात, ती आत्ताही बाजार झोपून आहे, तिला नाही शेतात जात आहेत. तिच्या संसाराचा वाटोळा तुमच्यामुळे झालाय. ती नाही काही बहीण वाटली तुम्हाला? साडेतीनशे माझ्या मराठा बांधवांनी आत्महत्या केल्यात. आमच्या आई बहिणीचं कंपाळाचं कुंकू पुसलाय, त्यांचा संसार उघड्यावर आलाय. फडणवीस साहेब, तुम्हाला तिथं आई बहीण नाही दिसत का? तुमची ती आई बहीण आणि आमची ती नाही. बघू तुम्ही सुद्धा किती नडताय ते. तुम्हालाही मराठ्यांना खेटायचे लक्षात ठेवा. आमच्या आई बहिणीवरती हात उचलता आणि ज्या पोलिसांनी हात उचललाय त्यांना तुम्ही बढत्या दिल्यात. वारे गृहमंत्री, मराठ्यांच्या नादी लागायला निघाला. तुम्ही आमच्या नादाला नका लागू. मी रात्री माहिती घेतली, जेवढ्या पोलिसांना निलंबित केलं होतं त्यांना सगळ्यांना बढती दिली यांनी. हे राज्य चालवायला निघालेत आणि आई बहिणीच्या भाषा आम्हाला शिकवणार. आमच्या आई बहिणीला आत्ताही चालता येत नाही. एक माता माऊली तिला चार महिन्याचा लेकरू घेऊन बसली होती, तिच्या डोक्यात इटा घातल्यात, बंदुकीचे दस्ते मारलेत. त्या आईचं रक्त त्या चार महिन्याच्या लेकराच्या डोक्यावर पडत होतं, पूर्ण रक्तानं माखलं लेकरू ते. फडणवीस साहेब, त्यात तुम्हाला आई नाही दिसली का? आम्हाला आई बहिणीच्या भाषा शिकवायला लागलात, याचा हिशोब होणार आहे. तुम्हाला आई मराठ्यांना सांगतो, आपल्या आई बहिणीच्या अंगावर पडलेले वळ विसरू नका. त्या वळाची आठवण यांना करून द्यायची. आपल्या जातीला प्रतिष्ठा आहे, आपल्याला इज्जत आहे. हे जर हुकुमशाही करणार असले याचा सूड आपल्याला उगवावा लागणार आहे. यांना सुट्टी नाही द्यायची. आपले लोक आपल्या विरोधात घालायचे, मत आपले घ्यायचे, सत्ता आपल्या जीवावर भोगायची आणि या सगळ्या पक्षांना एकत्र यायचं आणि विरोधात आपल्या रान उठवायचं. यासाठी माझ्या विरुद्ध नेमली, सगळे पक्ष एकत्र आले आणि सगळ्यांनी एक मताने मंजुरी दिली. वा, काय करणार तुम्ही? अटक. फडणवीस साहेब, असले धंदे बंद करा. सत्तेचा गैरवापर करून समाजाचे नाराजीवर अंगावर लाट घेऊ नका. तुम्हाला मागात पाडतील मराठे, मागात.
नवीन डाव, पोलीस बांधव कमी केले. मला नाही गरज, मला संरक्षणाची गरज नाही. आठ दिवसापासून वेगळे मेसेज कोण शुक्ला मॅडम आहेत त्यांच्या मार्फत गड फडणवीसांनी पाठवले. आम्हाला पण माहित होतं. तुम्हाला वाटत असाल तुम्ही हुशार आहेत, माझं जसं तुम्हाला माहित होतं तसं तुमचंही मला माहित होतंय. माझ्या जवळचे चार फोडले असतील, ते माहिती पुरवत असतील, आणि तुमचंही मला माहिती आहे. तुम्ही पैशानं लोक जिंकले असतील, पण मी मनातून तुमच्या शेजारचे लोक जिंकले. ते रात्र दिवस तुम्ही काय करताय मला सांगताय. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही आणखीन सांगतो, माझ्या नादाला लागू नका. यासाठी सगळ्यात जास्त मंत्री तुमचे गुंतणार आहेत. त्यांनीच सगळ्याचा संपर्क मला केलाय, बाकीच्यांनी नाही. बघूयात आता पुढं पुढं काय होतंय. तुम्ही तर खोटा अहवाल त्याच दिवशी बनवलाय हेही आम्हाला माहिती. फक्त हे नाटक आहे चौकशीचं. तुम्ही मराठ्यांवर किती अन्याय करणार आहेत हेही माहिती आहे, पण तुमचे दिवस सुद्धा थोडे नसता. तुमच्या पुढे एक पर्याय, मला राजकारणाचं देणं घेणं नाही. मी कधीच राजकारण करत नाही. राजकारण माझा मार्ग नाही. मला माझ्या गोरगरीब मराठ्यांना आरक्षण पाहिजे आणि आमचं जे हक्काचं आहे ते. आमची मागणी ओबीसीतून सत्तावन्न लाख मराठ्यांना मिळाले, सव्वा करोड मराठ्यांनी आतापर्यंत आरक्षण घेतले. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे, ती द्या. तुमचा आमचा शत्रुता नाहीये. विनाकारण आडवं घुसायचा प्रयत्न करू नका, तुम्हाला ते जड जाणार आहे. कारण पण तसे मराठ्यांचे आमदार मंत्री विरोधात घाला. चार दोन माकडे ते बोलायला लागले, तुम्ही कशाला निवडून देता त्यांना? डोक्याला ताण. हे गचपाणी कुठून आणले तुम्ही आपल्या लेकराचं वाटोळं करायला? तुम्ही देता यांना निवडून, पिढ्या बरबाद व्हायला लागल्या आमच्या. हाय का अधिकाऱ्याचा टक्का? बघता का नाही कधी कार्यालयाला जाता का नाही? इथून तिथून सगळ्या जातीचं वाटोळं होऊन बसलं. ना केंद्रीय कॉलेज मिळायला तयार आहेत, ना अधिकारी बनायला तयार आहेत. नोकऱ्यातला सगळा टक्का कमी होऊन बसला. आणि हे तुम्ही निवडून दिलेले जातीकून बोलायचे तर नेत्याकून बोलायला लागले. मी बोललो कोणाला? नेत्याला, पक्षाला.
समाजाच्या विरोधात कोण उठलं? मराठ्याचे आमदार आणि मंत्री. म्हणजे तू त्या जातीचा, मी त्या जातीसाठी भांडतोय. तू ही आरक्षण घेणारी, नोकरदार मराठाही घेणारी, व्यावसायिक मराठा, शेतकरी मराठा, कष्टकरी मराठा सगळेच घेणारे. आता राजकारणी मराठा पण घेणारे. तो बोलतो कोणाकोण? नेत्याकडून. का? आमच्या नेत्याला बोलला, आमच्या पक्षाला बोलला. तो पक्ष आहे का जाते? नेत्यालाच बाप मानायचं का? जातीला बाप नाही मानायचं का? ही जातीनं तुला मोठं नाही केलं का? जातीगुण बोलायचं शिका. आणि तुम्हालाही सांग, आता लेकरं डोळ्यासमोर ठेवा जरा, लेकराच्या भविष्यासाठी लढायचा बस झाला. यांना मोठं करायचं आता खूप मोठं केलं तुम्ही यांना, आता तेच आपल्या मुळावर उठले, वर दादागिरी करते सगळ्या दुनियात. आता तुमच्या पुढं माझ्या पुढे एकच पर्याय, आपल्याला मी शब्द देतोय तुम्हाला, मला जेलमध्ये बी टाकलं, मान बी कापून नेली, मी मात्र ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय माग हटायला तयार नाही, हटणार सुद्धा नाही. जेलमध्ये जरी सोडलो ना, आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टी नाही. मी तुमच्या पाठबळावर लढतोय. मराठ्यांच्या घराघरातले लेकरं गोरगरिबांचे मोठे व्हावेत म्हणून संघर्ष करतोय. पाठबळाची आणि आशीर्वादाची मला गरज आहे. सगळे एक जीवाने एकजूट राहा. राजकारण्यांसाठी आपल्यात फूट पडू देऊ का नसता आपल्याच पिढ्यांना पिढ्या लेकराचं वाटलं होणार आहे. तुम्ही सावध राहा, आता बेसावध राहू नका. आता जर पुन्हा पुन्हा असंच करायचा प्रयत्न केला, दुसराही डाव रचायला सुरुवात आहे. पोलीस कमी करून त्यांना आजूबाजूला न ठेवता दोन दोन तीन तीन किलो वरचे आदेश, वरचा बसलेला माणूस तो बी असा आहे डेंजर नाही का? आपलं ते लेकरू जन्माल्यावर नसतं पाचीचा कार्यक्रम, लेकराचं नाव ठेवते त्या दिवशी पाची. तुमच्याकडे का ठेवते? अरे पाचीला तुमच्याकडे लेकर होत नाही का? बोलत नाही का तुम्ही? पाचीला ठेवतेत ना, ते काय म्हणते माहिती आहे का? आपण आत्या आणतो मग, आणि त्या आत्या कानं फुकी दी आणि नाव ठेवते त्या पोराचं. त्या भूमिकेत फडणवीस साहेब सध्या पोलिसाची कानं फुकी दी आत्या, करा गुन्हे दाखल, करा गुन्हे दाखल, आत्याच्या भूमिकेत आहे सध्या. अरे आत्या नवीन डाव चालू केला. मागं पुढं पोलीस लांब ठेवायची दोन दोन किलोमीटरवर, काय गरज नाही म्हणून. आणि भाजपच्या कार्यकर्त्याकडून हल्ला घडवून आणायचा. बहा गृहमंत्री ये बरं म्हणा, त्याला गाडीच्या पुढं मग दाखवतो तुला, तू नुसता गाडीच्या पुढे ये माया ते कोण कार्यकर्ता आहे त्याला म्हणा, तू महाराष्ट्रात कोणत्या कोपऱ्यात आहे?
मी भेट नाही यासाठीला सुद्धा नाही. ए काय आले काय चर्चेला, ते लांब जाऊन टकोऱ्यात टाकशे ना माय, लांब जाऊन जात तिकडे. हे वरूनच येतात, मला वाटतं आले काय चर्चेला. कालपासून बदलल्यात जरा, पेपरला बातम्या आहेत ना आज. हम्म आता काही ठेप्याला आले, आता म्हणतात लागू करायचं सगळ्या सोयऱ्याचं, लवकरच लागू करायचं म्हणतात पटकून. पहिल्यांदाच केलं असतं तर कशाला वाढलं असतं एवढं. आता तर आपली तयारी कार्यक्रम घ्यायची. नऊशे एकर रान बघितलं आपण, दहा टेमा फिरतात आपल्या दहा. आपल्याला आणखीन दीड एक हजार एकर मिळाय नाही, पार्किंगला जागा लागते आपल्याला खूप. पहिले जे तुम्हाला हाक दिली त्या टायमाला तुम्ही दीड ते दोन करोड लोक आंतरवालीला आले होते. पुन्हा एकदा जर दडपशाही गुंडगिरी पदाच्या जीवावर फडणवीसांनी सुरू ठेवली ना तर पाच ते सहा कोटी मराठ्यांनी पुन्हा एकदा एकत्र यायचे, गावाची गावं झाडून पासून बाहेर काढायचे, लेकरा बाळासह माता माऊल्यांनी सगळ्यांनी बाहेर पडायचे. ज्याच्या गावात चोरी होईल ते गाव पुरं आंदोलनाला आलतं म्हणायचं सभेला. गावात दोन तीनच माणसं ठेवायचे घर सांभाळायला, सगळ्याचे सगळे तिकडं. आपण नऊशे एकर बघितली, कारण मराठी आता बसत नाहीत कसल्याच ग्राउंडवर. या जगाला मराठी म्हणजे काय, इतक्या ताकदीने मुंग्यासारखी लाईन लागली पाहिजे. ड्रोनच्या कॅमेऱ्यात सुद्धा मराठी बसलेले पाहिजे. ड्रोनचे कॅमेरे जर उसात पडले ना सापडत नाही पाहिजे. तिकडे या, जर परभणी हिंगोली दोन्ही जर तिकडे निघ तर तुमचं शेवटचं टोक तुमच्या गावात आणि पुढचं टोक सभाच्या ठिकाणी. दोनशे किलोमीटरवर तुम्हालाच उभा राहायला जागा नाही राहिली पाहिजे. तुम्ही जिथं उभा तिथंच सभा सुरू. इतक्या ताकदीने बाहेर पडा. आता ऊन वारा लेकरासाठी काय नाही बघायचं, यांची दहशत मोडावं लागणार आहे. ती वेळ त्यांनी आपल्यावर येऊ देऊ नये. जर ती आली, चौदा राज्य फिरणार आहेत, कारण बहुतेक चौदा राज्याची बैठक होईल. मी आता खूप जबाबदारीने हे शब्द बोलतो. सगळे देशातले क्षत्रिय मराठी एकत्र यायची तयारी ती होऊन जाऊ द्या म्हणतात. आता महाराष्ट्रातल्या मराठ्यावर अन्याय म्हणजे देशावर अन्याय. हे लोन खूप पसरलंय एकट्या फडणवीस साहेबांमुळं. मोदी साहेबाचा कार्यक्रम फक्त फडणवीस साहेबांमुळेच व्हायला लागलाय आणि अमित शहा साहेबांचा सुद्धा. कारण यांना सत्ते सत्तेची एवढी मगरुरी आहे की फक्त जनतेच्या विरोधात हे वापरायला लागले. जनता उठली, जनतेने उठाव केलाय मग यांच्या विरोधात, त्याला नाविलाज आहे. हे होणार. फक्त तुम्हाला माझी विनंती, तुम्ही एकजूट फुटून देऊ नका. आरक्षण मिळवायचं, काहीही झालं तरी मिळवायचे. मी फडणवीस साहेबांच्या विरोधात एकही शब्द बोललेलो नव्हतो. ते विरोधात गेले, माझं ते यायचं लागलं होतं ते येडपाटच. हम्म आयला ते कुठे गेले का? सात आठ दिवस झाले सापडा नाही बी.
झोपला काय पण बर्फात जाऊन हिमालय तिकडे गार पडलाय. त्याला वाटलं असं बरं झालंय जाळ तिकडे गेला आपल्या वाट्याला होता. पण तो बोलला ना, गप पडला बरं आहे म्हणा, तू गप जर बोलला ना तुला सोडणारच नाही. तो सगळ्यात जास्त मराठ्याचं वाटोळं केलंय, तू मागच लागणार नाही जर मध्ये बोलला. आता सगळं आरक्षण त्याने एकट्याने घातलं आणि वाटोळं केलंय. आणि सगळ्या ओबीसी बारा बलुतेदारांचं सुद्धा वाटोळं त्यानेच केलंय. ऐंशी टक्के महामंडळ एकट्याने खाल्लं त्याने. ते महल पुढं काढायला बाहेर निघालाय, कुठं पैसे म्हणतो शंभर एकर जमीन घेतली. एक टाकलीचा नाही पत्ता, चष्मा घातलाय ते तसला निबार पंधरा रुपयाचा जत्रातला बधीर डोक्याचे. आणि ते म्हणते शंभर एकर जमीन घेतली. अरे ती घेतली नाही, एकशे सत्तर एकर जमीन ती सभेला होती, आम्ही ती घेतली कार्यक्रमाला असं म्हणलं. तो म्हणला इकतच घेतली. तो आहेत का बधीर आहे का मी जेलला जायला? तर सगळं कुटुंब अडचणीत आणलं, तू अडचणीत येऊन बसला, गेला तिकडे कांदे खायला. बोलतो बी तसला देऊ. मी त्याला म्हणलं तू बेसन भाकर खाऊन आला. तो म्हणतो त्याला काय माहित मध्ये काय मिळतंय, मध्ये बेसन भाकर आणि कांदा मिळतो, मग काय गोणी भर जस काय लढाई जिंकून आला असं सांगतोय. आता गप्प पाडाय गप्पच राय. फडणवीस साहेब त्या महाजनांना गप्प बसवा, माझ्या अंगावर याचा प्रयत्न करू नका म्हणा. ते तर बोलता बोलताच म्हणून गेले. ते म्हणते जरांगे पाटात लय लाड केले आम्ही. मय तो काय लाड केले बा? मग का कॉफी पाहिजे का तुम्हाला एखादा का पाळणा बांधून दिला झोका देतो का तुम्हाला? तो केलंय काय? तूच आंतरवालीला आला, फुकट आमचा चहा पिऊन गेला, वीस रुपयाची बाटली प्याला पाण्याची, आमच्या घामाचे पैसे तेवीस रुपये आमच्यासाठी मोठे आहेत. तुझ्यासाठी तुझ्यासारखे गोरगरिबांच्या जनतेच्या पैशावरची वर पडलेली संपत्ती नाही आमची. आणि मग तुला लाड केली. आमच्या आंतरवालीतले खाल्लेले पोहे निघले तो दातातले आणखी गप्पा तर असे ठोकी देत. तीन करते ते पंधरा रुपयाचा बेल्ट जत्रातला घेतलेला आणि ते चेडीवर वडी चलत आहे, माया नादी लागायला लागले. ए ते गाचपाने काय मान धामाचे. मग मी मला लावते ताळी, मी हे जातीचा प्रामाणिक, मी हे शेतकऱ्याचं पोरग, मला नाही सहन होत, मी खरं करतो आणि यांना खरं करायची नाही सवय. मी ओरिजिनल आहे, ओरिजिनल मराठ्यांसाठी काम करतोय. आम्ही खानदानी येत बदलत फिदलत नसतो. त्याला नादी लावायला लावू नका माया, नाही तर मागं लागेल मग त्याच्या बी. फडणवीस साहेबाला आजच सांगतो, त्याच्या तिकड त्याला माहितच नाही आणखी काय चाललंय खाली. ते तिकडचे चौतीस टक्के कुणबी मराठी आहेत, त्या जामनेरचे, ते थेट आंतरवालीला यायला लागले. ते म्हणते जरांगे पाटील तुमची आम्हाला काहीच गरज नाही. आणि खरं आहे, माझी काही गरज नाही त्यांना, आरक्षण बी त्यांना. पण ते म्हणते किमान तुम्ही समाज एकत्र केला त्याचा, त्याच्याबद्दल आम्हाला तुमचा स्वाभिमान आहे.
आणि तुमच्याबद्दल तो बोलला आम्हाला सहनच व्हायना. आम्ही त्याला कार्यक्रमात दाखवतो. झालं का धुरे बोलावतोय आता? तिथले सुद्धा कुणबी मराठी एकत्र केले. ते म्हणजे कुणबी मराठीच आहेत ना, याला आयुष्यभर मोठं केलं, जातीच्या विरोधात बोलायला लागला. काय करायचं सांगा. आता ते जर चौतीस टक्के विरोधात गेले हो, याच्या टांगा पलटी होणे तर चाक तरी सापडत का? कुंकड काय बोलते यांचा भरोसाच नाही. मंत्रीपद हे बस्तीच्या जोरावर बोलायचं, कुणाला बोलायचं? माझ्याजवळ काय, मग यासाठी चौकशी करायला, यासाठी चौकशी कोणाची असती? दीड एक हजार खून केले त्याची, एखादा मोठा हजार कोटीचा भ्रष्टाचार केला त्यो, एखादा मोठा हत्याकांड आहे त्याचा शोध घ्यायचा आहे, खूप मोठे नंबर दोनचे त्याचे. मग काय चौकशी करतो माझ्याजवळ काय? मग पाकिट जर चोराला सापडत तर दोन दिवस चोर झोपत नाही. काय बेकार माणसाचं पाकिट आणलं म्हणजे यात काहीच निघत नाही. माझ्या घरावर तेरा पत्रे सिमेंटाचे नेऊन टाकतो का गृहमंत्र्याच्या घरावर? ते भंगारात विकत नाहीत. माझ्याजवळ आहे काय? माझी संपत्ती म्हणजे माझा मराठा समाज आहे, हेच माझे मायबाप आहे. तुम्ही हे नाही चोरून नेऊ शकत आणि ताकद रोखू बी शकत नाही तुम्हाला आता काही केलं तरी. तुम्हाला माझी विनंती आहे, सावध राहा. आसपास खेड्यात गावाचे गाव पिंजून काढा, पुन्हा एकदा जागे व्हा. खोट्या केसेस तुमच्यावर होणार आहेत, सहन करा, अजिबात घाबरू नका. आपण काय खून नाही केलेले, ते मुद्दाम करणार आहेत. मीही सहन करतो, तुम्हीही सहन करा, पण आपले लेकर आपल्याला मोठं केल्याशिवाय आरक्षणावर हटायचं नाही. पुढच्या पिढ्या बरबाद नाही होऊ द्यायच्या म्हणजे नाही. आपण त्रास सहन करू, कारण ते खोटे गुन्हे दाखल करणार आहेत, ते भोगू. वकील फुकट आहेत, वकील जामीन करून देतील. सहन करा लेकरासाठी. राजकारणासाठी खूप आपल्यावर केसेस झाल्या, स्वतःच्या लेकरासाठी होऊ द्या, पुढच्या पिढ्या सुखात राहतील. आपल्याला भोगावं लागणार आहे. लाजू नका. महिलांनी महिला जाग्या करा, पुरुषांनी पुरुष जागे करा. गावाची गावं पिंजून काढायला चालू करा, टीमा तयार करून लोक जागे करा. आपल्याला पुन्हा एकदा एकत्र येण्याची गरज पडू शकते. एखाद्या वेळेस नाही पडणार असं वाटतंय, पण सावध राहिलेलं बरं. सगळेजण सावध राहा, लाजू नका. मावशी तुम्हाला काम सांगतो, तुम्हाला ऐकू येते का? अरे तुम्ही काहीच मनात माईक आहे की नाही तिकडं? आहे का? माझी भाषा कळते का? त्यांना नाही कळत, त्यांना नाही कळलं ते अधिकाऱ्याला विचारते त्याचा अर्थ काय होतो. ते अधिकारी मला फोन करतोय, त्यालाही कळत नाही. ते म्हणतात वय त्याचा अर्थ काय होतो, मला नाही माहित, जाऊन तिकडं. ते आता निवडणुकीसारखं झालंय, तुम्ही एक नवीनच ताप करून ठेवला माझ्या डोक्याला. फॉर्म भरायचं म्हणतात. आता तुम्ही इतके फॉर्म भरल्यावर वीस हजार एका मतदारसंघात चिन्ह काय द्यायचं रे तुम्हाला? काय हे डोकं लावित राव तुम्ही. ते वरून मला फोन करतेत, ते म्हणतात होय लोक खरंच उभं राहणार का? मला मला नाही माहित, त्यांना विचार ज्याला माहिती आहे त्याला, मला नको विचारू. डोकं पिकून टाकलंय त्याने फोन करू करू रोज.
तुम्हाला आता तुम्ही असे इतके फॉर्म भरले, चिन्ह काय द्यायचे रे तुम्हाला? कांदा, बटाटू, तंबाटू, गोटे गाठे, आणि तुमच्यामध्ये त्यांचे चिन्ह सापडते का आता? आणि एखादा उभा राहिले हो, एखाद्याचा आजोबाचा नातू उभा राहिले हो, आणि तो खासदार होणार आहे. आणि आज जर सांगितलं तुमचा नातू खासदार होणार आहे, आणि आज जर सकाळी सातला नंबर लागला चिन्ह सापडायला, त्या आज याला दिसाना, आणि त्याने जर तीन वर्ष तर चिन्हच नाही सापडत, बाकीच्या का मतदान करायचं रे? त्याला हुंबलच करून ठेवली तुम्ही ही दांडगी. आता मी किती बेकार ताप आहे आता. हे बांधायचं कुठं, ठेवायचं कुठं, हे शाळेत बसत नाही. तीनच केंद्र असतात, एक शाळेत आणि दोन वस्त्यावर. बसन का शाळात ते आता? आता का टकोर घेऊन येते का त्यांच्या ती? आणि मराठ्याच्या रानात टाकल्यावर ते ते दीड किलोमीटर आहे ना आता, आणि ते मराठ्याचं उचल मायातून म्हणल्यावर ते कुठं न्यायचं ती? अरे तापच केला ना तुम्ही डोक्याला. आता हे ते फॉर्म भरायचा का वा? लाईनीत भरायला उभा राहिल्यावर तुमच्याच दीड महिना जाईन फॉर्म भरायचे, बाकीच्या का भरायचे? आणि त्या नेत्याचा नंबर येईन का फॉर्म भरायला? आता त्याचं चिन्ह तरी सापडलं पाहिजे आपल्यामध्ये. मोठं डोकं लावलं हो तुम्ही, कमाल आहे तुमची. हा निर्णय माझा नाही आहे, माझ्या समाजाचा. मी समाजाचा मालक नाही, समाज माझा मालक आहे. मी मुलगा म्हणून फक्त काम करतोय. मावशी हो, तुम्हाला एक काम सांगतो आता, तुम्ही लाजायचं नाही. तुम्ही शेतात काम करताना लाजता का? कारण तुम्ही जर शेतात काम नाही केलं तुमचे लेकरं मोठे नाही होणार. तुम्हाला रात्रंदिवस कष्ट करावेच लागणार तरच तुमचे लेकरं मोठे होणार. शेतात काम करायला काय लाजायचे? दणादण कामं करायची. तसं या आरक्षणामुळे तुमचे लेकरं मोठे होणार. महिलांनी महिला जागा करायला काय अडचण आहे? फक्त तिला एवढंच सांगायचं, तुझ्या पोराचं कल्याण होणार आहे, माझ्या पण होणार आहे, महाराष्ट्रातल्या घराघरातल्या लेकरांचं कल्याण होणार आहे. आपण सगळ्याजणी ताकदीनं लढू, शांततेत आणि आरक्षण मिळवू. हे सांगायला काय लाजायचं? जरी एखाद बार नळावर भांडणं झाले असले, एकमेकाला भांड्याने आणलं असलं, तेवढी बार सोडून दे बाया म्हणा, तू आरक्षण मिळाल्यावर पाच भांडे आण मला. पण सध्या आपण दोघी जणी एकत्र राहून लढू. काय लाज आहे त्यात? काही काही मावशा म्हणतात मला लई लाज वाटत. जाऊ दे आता, काय करते मग आता, तुला लाज वाटते करतो आम्ही, काय करते. पण माझ्या एक प्रश्नाचं उत्तर दे ना. तो आज दीर निवडणुकीत उभा राहिल्यावर मग कसं गल्ली गल्ली पॉम्पलेट घेऊन पळती, तेव्हा नाही का लाज वाटत? पतंग हान कबशी सरशीन बाया एवढी बार ती निवडून. तो हा दीर मोठा होतो, ते साहेबाचा असतो कोणत्या तरी, ते दोघं मोठे होते. तो या दीराला ते देतो एखाद बार गटार गुटार नाली भाली, ते सुधारतंय. आपल्या पोरं का उसा तोडायला पाठायचे का? आपल्या पोरांचं काय? त्यामुळं आपले लेकरं आपल्याला मोठे करायचे, डोळ्यासमोर लेकरं ठेवा. सगळ्यांनी ताकदीनं कामाला लागा.
फोनवर बोलताना सुद्धा आरक्षणाशिवाय बोलायचंच नाही, इतकं येड लावून घ्या. मी चोवीस घंटे रात्रंदिवस काम करतोय. मराठ्यांच्या लेकरं मोठे होत रात्रंदिवस काम करून करत असतं, माहिती का तुम्हाला? राजकारणी स्वार्थ असतो, आपल्या दारात येईन, उभा राहीन आपल्याला म्हणून आपलाच चहा पित, आपल्याच काड्या वाजित रच्ची, परत म्हणतो माझ्याकडे देण ठेवा. काय देण ठेवतो तो माझ्याकडे? वाटोळं केलं सगळं आमच्या समाजानं, काय देण ठेवतो तुझ्याकडे? सावध व्हा आता, आपल्याला पुन्हा एकदा एकत्र यायची वेळ येणार आहे. तुम्हाला माझा शब्द आहे, कारण मला पुढे जायचं आणखी आहे ना, कुठं जायचंय? बसमल आणि इकडं कुंकड करून जायचं ना आणखी. हां, परत हे तुम्ही मला रात्रभर लय टेन्शन देता, तुम्ही हे फोटो काढणारे बी खाली उतरले तरी एक काढून देईन, दोन काढून देईन, तीन वाजता तर मला जागी देत आणि परत म्हणतात काळजी घ्या. फोटो काढायला तुम्हीच, पाय तुम्ही तुडिता, नऊच्या पुढं हातात हात द्यायचं टेन्शन मला येतंय, माझ हातात हात धरतं सतत फोटो काढतो, मलाच घोडे लावित. दारू सोडा, दोनच कामं करा मराठी, आपल्या लेकराला आयुष्याचं आरक्षण मिळवून द्या आणि व्यसनापासून लांब जा. आपल्या जातीची प्रगती कोणीच रोखू शकणार नाही, कोणीच. बांधा बी टोकरायचे कमी करा, त्या दोन दोन फूट सोडून पाच पाच पिढ्या झाल्यात, लोक बोला ना आपल्या त्या बांधाच्या भांडणावर. हे तेराशे लग्न साधे लावलेत आतापर्यंत, कल्याणच झालं ना मराठ्यांचं. बांधाचे भांडण व्यसनापासून लांब जा. तुम्हाला माझी विनंती, एकजूट राहा, आरक्षण मिळवायचं. माझा शब्द आहे तुम्हाला, यांनी किती दडपशाही केली आणि गुंडगिरी केली, एक इंच सुद्धा मागे सरकणार नाही. आज जाता जाता तुम्हाला शब्द देतो, माझा जीव जरी गेला तरी मराठा समाजाच्या लेकराच्या डोक्यावर ओबीसीतून आरक्षण घेऊन गुलाल टाकल्याशिवाय एक इंचही मागे सरकणार नाही, शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.